भारतीय शेअर बाजारानं आज आणखी एक उच्चांक गाठला. सेन्सेक्सनं एक्क्याऐंशी हजारांचा टप्पा ओलांडला असून निफ्टीनं चोवीस हजार सातशेची पातळी गाठली. आज एका दिवसात बी एस ई सेन्सेक्स सहाशे सत्तावीस अंकांनी वाढून एक्क्याऐंशी हजार तीनशे त्रेचाळीसवर बंद झाला, तर निफ्टी एकशे सत्त्याऐंशी अंकांची वाढ घेऊन चोवीस हजार आठशेवर गेला. I T आणि एफ एम सी जी शेअर्सची आज जोरदार खरेदी झाली.
सेन्सेक्स आणि निफ्टी आज ऐतिहासिक उंचीवर गेलेत, तरीही शेअर बाजाराच्या एकूण बाजार भांडवलात घसरण झाली आहे. याचं कारण मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समधील प्रॉफिट बुकिंग मोठ्या प्रमाणात दिसलं. आज मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक उच्चांकी पातळीवर गेला. दिवसभरात सेन्सेक्सनं सहाशे सत्तावीस अंकांची उसळी घेतली आणि एक्क्याऐंशी हजार तीनशे त्रेचाळीसचा टप्पा गाठला, तर निफ्टी एकशे सत्त्याऐंशी अंकांनी वाढून चोवीस हजार आठशेवर गेला. आज दिवसभरात I T शेअर्समध्ये सर्वाधिक वाढ झाली. त्याशिवाय बँकिंग, ऑटोमोबाईल, ऊर्जा, आरोग्य सेवा, एफ एम सी जी क्षेत्रातील शेअर्स वधारले, तर मेटल, फार्मा आणि कन्झ्युमर ड्युरेबल कंपन्यांचे शेअर्स घसरले. सर्वाधिक म्हणजे तीन पूर्णांक तेहतीस टक्क्यांची वाढ टी सी एस शेअर्सनं नोंदवली.